नमस्कार मंडळी, मी रासोगन सप्लाय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता नवरात्र चालू आहे आणि मी तुम्हाला आपल्या चिपळूण शहरातील देवींचं दर्शन करायला नेत आहे. तर मंडळी, नवरात्र म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा सोहळा आणि आनंदाचा क्षण असतो. चला तर मग सुरू करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण दादरमधील श्री रामवरदानी देवीला आलेलो आहोत. हे बघा, समोर मंदिर आहे.
गर्दी कमी झाल्यावर आलात बरोबर वाटतं. नाव सांगा ओटी भरलेले. मेघा निरंजन कुबडे कुटुंब परिवार.
तर मंडळी, आता आपण ओळी, माझ्या गावाला म्हणजे आपण ओळीला आलेलो आहोत श्री सुकाई देवीचं दर्शन घ्यायला आणि आता इकडे आरती चालू आहे.
आरती केलेल्या मंडळींना विनंती आहे, थोड्या थोडा प्रसाद चालू होईल.
तर मंडळी, आता आपण एकविरा देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर मंडळी, आता मी माझ्या घरी आलेलो आहे आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.